नमस्कार. आरक्षण कधी मिळणार हे मुख्यमंत्र्यांना एकदा विचारा, राज ठाकरेंचा मनोज जरांगेंना सल्ला. आताची सर्वात मोठी बातमी. मनोज जरांगे यांच्या मागणीनुसार सरकारने अध्यादेश काढून तो मराठा समाजाच्या हाती सुपूर्द केलाय. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात मराठा समाजाच्या वतीने एकच जल्लोष करण्यात आला. तसेच राजकीय वर्तुळातून देखील विविध प्रतिक्रिया उमटल्या. त्याच पार्श्वभूमीवर मनसे अध्यक्ष raj Thackeray यांनी ट्विट करत प्रतिक्रिया दिली. यावेळी raj Thackeray Manoj Jarange यांचं अभिनंदन केलंय, पण त्यांना एक सल्लाही दिला असल्याचं म्हटलं जातंय. सरकारने तुमच्या सगळ्या मागण्या मान्य केल्या, आता फक्त आरक्षण मिळण्याचं बाकी आहे. ते कधी मिळणार हे पण एकदा मुख्यमंत्र्यांना विचारा, असं raj Thackeray यांनी म्हटलं. राज्य सरकारच्या शिष्टमंडळाने रात्री उशिरा मनोज जरांगे यांची भेट घेतली. जवळपास 3 तास शिष्टमंडळ आणि मनोज जरांगेमध्ये चर्चा झाली. यावेळी सुधारित अध्यादेश मनोज जरांगे यांना सुपूर्द करण्यात आला. दरम्यान अध्यादेशामध्ये सगळ्या सोयऱ्यांचा मुद्द्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. तसेच मनोज जरांगेंच्या मागण्या मान्यही करण्यात आल्या आहेत, पण तुमच्या सगळ्या मागण्या मान्य झाल्या आहेत, आता फक्त आरक्षण मिळण्याचं बाकी, असं म्हणत raj Thackeray यांनी मुख्यमंत्री शिंदे यांच्यावरही राज्य सरकारवर थेट वार केला. राज ठाकरेंची प्रतिक्रिया. मनसे अध्यक्ष raj Thackeray यांनी ट्विट करत मराठा आरक्षणासंदर्भात प्रतिक्रिया दिली आहे. तसेच यावेळी त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह राज्य सरकारवर निशाणा साधल्याचं पाहायला मिळालं. raj Thackeray यांनी म्हटलं की मनोज जरांगे पाटील यांचं अभिनंदन. सरकारने तुमच्या सगळ्या मागण्या मान्य केल्या, आता फक्त आरक्षण मिळण्याचं बाकी आहे. ते कधी मिळणार हे पण एकदा मुख्यमंत्र्यांना विचारा, म्हणजे आपल्या मराठा बांधवांना, भगिनींना ही खरी परिस्थिती समजेल. लोकसभा निवडणुकीआधी पर्दाफाश होईल ही अपेक्षा. तर यावर तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.